दिनांक बावीस सप्टेंबर रोजी उलवे सेक्टर पाच मध्ये फुडवे इन फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर व माजी पालिका आयुक्त विजय नाहटा यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी फुडवे इन फॅमिली रेस्टॉरंटचे मालक मोहम्मद शेख यांनी सांगितले की नेरुळ आणि घणसोली नंतर फुडवे इन फॅमिली रेस्टॉरंटने उलवेकरांना मोफत फ्री होम डिलिव्हरी आणि दहा ऑक्टोबर पर्यंत सर्व खाद्यपदार्थांवर पंधरा टक्के सवलत मिळणार असून उच्च प्रतीचे चांगले जेवण आणि मिठाई नवी मुंबईकरांना मिळणार आहे.
उलवा सेक्टर पाच मध्ये आज एक अतिशय चांगल्या अशा रीतीनं फूड फूड फुडवे या नावानं एक सुंदर असं एक जबरदस्त मोठं असं एक फूड खाण्याच्या दृष्टीनं हॉटेल म्हणून आणि त्याचबरोबर डिलिव्हरी म्हणून स्वीटच्या दृष्टीने सुद्धा फार मोठं असं एक इथं शॉपचा उद्घाटन करण्यात येत आहे. आणि अबुभाईंनी त्यांचे सर्व फॅमिली आणि जबरदस्त असं या नमुने तिसरं असं प्रकारचं सेंटर त्यांनी उघडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या एक प्रमाणामध्ये दीडशे दोनशे लोक बसू शकतील, खाऊ शकतील, वेगवेगळ्या पदार्थांचे आहेत आणि त्याचबरोबर स्वीट्ससुद्धा आहेत. तर या सर्वांच्या दृष्टीनं, नव्या मुंबईच्या करांच्या दृष्टीनं, उलवा हॉटेलच्या दृष्टीनं एक चांगली सुवर्ण संधी अशी इथं तयार झालेली आहे. मी अबुभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या हॉटेलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं अतिशय शुभेच्छा देतो. आता हे तिसरं त्यांचं इथे नव्या मुंबईमध्ये आहे, पण त्याच्या तीस तीस तिसऱ्याच्या ऐवजी बारा पंधरा त्यांचे असे हॉटेल्स इथे व्हावेत अशा प्रकारचे त्यांना शुभेच्छा देतो. तशाच ते नक्कीच लोकांना चांगली सुविधा देतील आणि प्रत्येकाला आपल्याला वाटेल की इथं आल्यानंतर सभा मनाला समाधान वाटेल असे पदार्थ ते देतील. त्यांना या पुढल्या कालावधीकरता मनापासून हार्दिक शुभेच्छा.
या उलव्यामध्ये जे एअरपोर्टपासून पाच मिनिटाच्या अंतरावर फुडवे इन नावाचं हॉटेल रेस्टॉरंट आमचे मित्र अबुभाई यांनी चालू केलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि कुणालाही मोह व्हावा अशा प्रकारचं रेस्टॉरंट या ठिकाणी त्यांनी चालू केलं. त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याकडे अशा प्रकारच्या रेस्टॉरंट हॉटेलची चेन आहे, त्यामुळे त्यांना या क्षेत्राचा कमीत कमी तीस पस्तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या मालाचा दर्जा चांगला झाला पाहिजे, ग्राहक आपल्यापासून संतोष त्यांना मिळाला पाहिजे, याची काळजी ते स्वतः घेतात, स्वतः पंधरा वीस तास रो रोज मेहनत करतात. त्यामुळं अशा प्रकारचे हॉटेल अतिशय चांगली हॉटेल चांगल्या ठिकाणी आमच्या नेरूळमध्ये पण आहे, घणसोलीमध्ये पण आहे, अतिशय चांगलं आहे. यांची मिठाई असो, यांचा तुम्ही काय म्हणता, आप क्या बोलते, खाने का खाद्यपदार्थ असो, जेवण असो, नाश्ता असो, याच्यामध्ये क्वालिटी एक्सेप्शनली चांगली असते आणि त्यामुळं यांचं खूप वैशिष्ट्य आहे की सगळे लोक यांच्यावर संतुष्ट आहे. आम्ही नव्या मुंबईमध्ये पाहतो. त्यांनी या ठिकाणी मला बोलवून याचं उद्घाटन करायला विनंती केली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि भावी काळामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची सेवा सहकार्य लागेल तर आम्ही सगळी सगळी मंडळी त्यांच्याबरोबर आहे अशा प्रकारचं आश्वासन देतो. और आपको बहुत बहुत बरकत, अल्लाह की आपके बहुत बहुत मेहरबानी रहेगी.
उलवा के लोगों से बहुत अपील करता हूँ कि जिस तरह से अल्हम्दुलिल्लाह हमें नेरुल में बहुत इज्जत दी गई है और घनसोली में भी, उसी तरह से मैं उलवा वालों के लिए खिदमत के लिए यहाँ पर आया हूँ. मुझे खिदमत करने का मौका दिया जाए और इंशाअल्लाह उनके हर चीज़ के ऊपर मेरा ध्यान रहेगा, उनकी सर्विस के ऊपर, खाने के ऊपर और यहाँ के लोगों को जो टेस्ट चाहिए था, जो पब्लिक को प्रॉब्लम है, खाने की परेशानियाँ हैं, इंशाअल्लाह मैं उसको तहे दिल से उसको पूरा करने के लिए यहाँ पर आया हूँ और हर तरीके से उनको खुश करने की कोशिश करूँगा. खाने के टेस्ट से लेके प्राइस के टेस्ट से लेके हर चीज़ के अंदर मैं उसके ऊपर काम करके लोगों को खुश करने का मुझे मौका मौका दिया जाए. और विजय नाहटा साहब और रामसेठ ठाकुर साहब का यहाँ पर आने से मेरे दिल को बहुत खुशी है. उन लोगों का आना हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है, क्योंकि वो लोगों को यहाँ पर आना हमारे लिए बहुत सौभाग्य है, जिसकी वजह से हमें बहुत दिली खुशी है और हमें बहुत आनंद आ गया उनके आने से यहाँ पर.
क्या आपका ये जो आज ही आपका ओपनिंग हुआ है, इसके दरमियान आपने कुछ ऑफर रखा है या डिलीवरी फ्री है, क्या है?
होम होम डिलीवरी फ्री रहेगी पूरे उलवे के अंदर और खाने के ऊपर अगले महीने की अक्टूबर की दस तारीख तक पंद्रह परसेंट डिस्काउंट दिया जाएगा सभी उलवा वालों को, रहने वालों को, चाहे वो मुंबई के किसी भी कोने से आएंगे इंशाअल्लाह.
और ये जो होम डिलीवरी फ्री है, ये हमेशा मिलेगी?
हमेशा के लिए, हमेशा के लिए रहेगा, साल के बारह महीने रहेगा. और सुबह और ये होटल के खुलने का सुबह नाश्ते का टाइम रहेगा सुबह सात बजे से लेके रात में बारह बजे तक, हर सर्विस पूरी रहेगी इंशाअल्लाह.